की या निवडणुकीमध्ये केवळ नगरपालिका म्हणून विचार करू नका, तर आपल्याला हे जे बृहत काम करायचं आहे, आपल्याला एकेका शहराचा विकास करायचा आहे, हे एम एम आर क्षेत्र एक व्हायब्रंट क्षेत्र म्हणून तयार करायचं आहे. आणि हे जर करायचं असेल तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या तेजश्री ताई ज्या अतिशय सुशिक्षित आहेत, स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याकरता मी मुख्यमंत्री आहे. पण त्याच वेळी इथेही जर तेजश्री ताईंसारखा एक असा उमेदवार की ज्याला स्वप्न कशी पाहायची कळतात, ती पूर्ण कशी करायची ही समजतात, तशा पद्धतीचं त्या ठिकाणी ट्रेनिंग आहे, अशा पद्धतीचा जर नगराध्यक्ष मिळाला तर निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपण करू शकतो. पहिले पहिलं काम करणार, लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष होऊन गेलं, लाडक्या बहिणींनो योजना बंद झाली नाही आणि जोपर्यंत देवाभाऊ आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. पण तेजश्री ताई, तुम्हाला माझी विनंती आहे, ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे, त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, माझ्या लाडक्या बहिणींना आता लखपती दीदी बनवा. आता मोदीजींनी लखपती दीदीचा कार्यक्रम दिलाय आणि आपण या दोन वर्षामध्ये पन्नास लाख बहिणींना लखपती दीदी केलाय. आता एक कोटी बहिणी करणार आहोत, त्याच्यामध्ये माझ्या अंबरनाथच्या किती बहिणी असणार हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही कार्यक्रम जर योग्य राबवला तर माझ्या अंबरनाथच्या बहिणी या पहिल्या क्रमांकावर असतील आणि सगळ्यात जास्त माझ्या लखपती दीदी या माझ्या अंबरनाथमध्ये असतील, ही जबाबदारी मी तुमच्यावर देतोय. येत्या वीस तारखेला दिवसभर कमळाची काळजी तुम्ही करा, त्यानंतर पाच वर्ष तुमची काळजी हा देवाभाऊ करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.